छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुरुपौर्णिमेच्या अनुषंगानं शहरासह जिल्ह्यामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस स्वामी समर्थ महाराजांचा ऐतिहासिक दिवस म्हणून ओळखला जातो आणि हा दिवस या दिवशी गुरुवार दिवस असल्यानं असा दिवस खूप वर्षांनी आलाय. भाविकांची रहाटगाव इथच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी एकच गर्दी पाहायला मिळाली आहे. या दिवसाचं खूप महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या भक्तीनं आपापल्या धर्माप्रमाणे देवाच्या महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले. स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन भाविक भक्त आपल्या देवाला गुरु मानताय आणि त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा स्वप्न असतील त्या ठिकाणी आपल्या स्वामींना वंदन करताय. ही प्रत्येकाची भावना आहे. स्वामींच्या केंद्रामध्ये दूरदूरून भक्त येतात. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक वेळ अनेक वर्ष अक्कलकोट येथे वास्तव्य केलं. स्वामी समर्थ महाराजांनी हजारो भाविक भक्तांना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा मूलमंत्र दिला. महाराजांनी प्रत्येक भक्तांना सुखी जीवन जगण्याचा मार्ग दाखवला. स्वामीजी समर्थ महाराजांनी कुणाच्याही सोबत जातीभेद केला नाही आणि सर्व भक्तांना सांगितलंय, सगळ्यात मोठा गुरु आहे आणि गुरुपेक्षाही मोठा गुरुचा ध्यास आहे. दत्तात्रय महाराज म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहेत आणि प्रत्येक मानवाच्या जीवनात पाच गुरु असणं आवश्यक आहे. आजही प्रत्येक व्यक्ती संकटाशी झगडून संघर्ष करत आहे, परंतु मनासारखे समाधान कुठेच दिसून येत नाहीये. जर समाधान हवे असेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी जाऊन नतमस्तक व्हावे, तरच तुम्हाला सुख, शांती आणि समाधान लाभेल असं रहाटगावचे केंद्रप्रमुख निर्मलाबाई बोरखडे यांनी सांगितलंय.
गुरुपौर्णिमेचं महत्त्व म्हणजे असं, आयुष्यामध्ये प्रत्येकाला गुरुची गरज आहे. गुरुविना मार्ग नाही. गुरु केल्याशिवाय आपल्याला कुठेही काही मिळणार नाही. आणि त्यामुळे आज कुठलाही भारतातला सेवेकरी असू द्या, आमच्या स्वामी समर्थ मार्गातला कुठलाही सेवेकरी असू द्या किंवा अन्य मार्गाचे सेवेकरी आज ठिकठिकाणी आपापल्या ज्यांच्या ज्यांच्या ज्या ठिकाणी इच्छा असेल, विश्वास असेल, तो मात्र त्या ठिकाणी त्या केंद्रात जाऊन त्या मंदिरात जाऊन महाराजांना गुरु करतो. असं हे अतिशय महत्त्वाचा आजचा दिवस आहे गुरुपौर्णिमा. आणि ही गुरुपौर्णिमा विशेष म्हणजे गुरुवारी आली, त्यामुळे याला क क कपिलाषष्ठी योग आपण याला म्हणतो आणि दुर्ग सरकरा योग म्हणतो. हे असे दोन योग घेऊन आजची गुरुपौर्णिमा आलेली आहे. शक्यतो गुरुवारी गुरुपौर्णिमा कधीच येत नाही. आणि आज सकाळी केंद्रात आठ वाजता भोपाळी आरती झाली नेहमीप्रमाणे. आठच्या भोपाळी झाल्याबरोबर लगेच स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी श्री स्वामी समर्थ जपाचं हवन आणि स्वामी सारामृत पारायणाचं हवनयुक्त अभिषेकयुक्त आज पारायण पण झालं. त्यानंतर सर्व सेवेकरी हॉलमध्ये आले. हॉलमध्ये आल्यावर या ठिकाणी सर्वांनी आपले जप तप पारायण केले. त्यांना साडेदहाची आरती झाली. आजच्या साडेदहाच्या आरतीला सहा नैवेद्य, कुल कुलाचार सुरू झाला म्हणून कुलदेवतेचा नैवेद्य. प्रत्येकाची कुलदेवता तुळजापूरची भवानी आहेच आणि म्हणून तिचाही कुलाचार आज केंद्रात झाला. आरती झाल्याबरोबर सभागृहात बसलेल्या सर्व सेवकांनी संकल्पयुक्त महाराजांना शपथ घेतली, तूच माझा गुरु, परमगुरु, परात्पर गुरु, सर्व काही तूच आहे, तुझ्याशिवाय मला मार्ग नाही, म्हणून सगळ्यांनी शपथ घेतली. आणि त्यानंतर त्रिवार मुद्रा झाली, सेवेकरी आत गेले आणि लगेच या ठिकाणी नियमाप्रमाणे चार स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या अभिषेकाला लागल्या. प्रत्येकाकडनं आम्ही स्वामी समर्थांचा त्या ठिकाणी तीन जल, तीन पळ्या जल टाका आणि तीन पळ्या अभिषेकाचं तिथं तुम्ही घ्या. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम हा मंत्र पूर्ण म्हणून आज सेवेकरांनी ही सेवा केली, ती अजूनही चालूच आहे. आणि आता संध्याकाळी सहा वाजता नेहमीप्रमाणे आरती होईल. आरतीत मार्गदर्शन असेल, आरत्या असेल आणि सेवेकरी परत शपथ घेतील, कारण आज वर्किंग डे असल्यामुळे लोक संध्याकाळी जास्त येतील.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.